नमस्कार, Jadhav Family YouTube चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. मी पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते. माझी मुलगी पण पहिले व्हिडिओ बनवते, पण आता आम्ही दोघी पण व्हिडिओ बनवणार आहे. तुम्हाला जर आमची व्हिडिओ जर आवडले तर लाईक करा, शेअर करा. आता 4 वाजले. आमच्याकडे 2 गाई पण आहे, त्यांचं शेण पाणी सगळं करावं लागतं. मग शेण पाणी झाडझूड झाली आहे. आता मी ना घराशेजारी थोडासा भाजीपाला लावला. आमच्याकडे सगळे बागाचे, बाग असल्यामुळे भाजीपाला लावायला जागाच नाही. मग मी घराशेजारीच छोटासा वाफा तयार केला आहे आणि भाजीपाल्याचा बगीचा तयार केला आहे. चला तर मग माझा भाजीपाला बघूया. परवा का मुलींची शाळा उघडणार आहे, डब्याचा काय प्रश्न पडतो, काय द्यावा भाजी, त्यामुळे मी थोडा थोडा इकडं भाजीपाला लावला आहे. हे बघा, मी इथं थोडेसे रताळे पण लावले. रताळे झाल्यानंतर इथं मी याचं कढीपत्त्याचं झाड पण लावलं आहे, गवती चहा पण लावला आहे थोडा थोडा. हे बघा, इथं मी असे दोडके लावले, मस्त कळ्या आल्या दोडक्याच्या. हे बघा किती छान दोडके, तुम्हाला दाखवू का परत? हे बघा किती छान कळ्या आल्या दोडक्यांना. इथं भेंड्या पण लावल्या आहे मी, डब्यांसाठी लावावंच लागतं. हे बघा इथं किती छान रताळे, हे दोडक्याची कळी आली आहे. समोर बघा गिलके पण लावले, गिलके पण कळ्या आल्या गिलक्यांना छोट्या छोट्या. हे बघा इथं भेंड्या पण आहे, इथं गोराण्याच्या शेंगा पण लावल्या मी. हे बघा भेंड्या. अशी होती माझी छोटीशी शेती भाजीपाल्याची. मुलींच्या डब्यासाठी लई ते राहतं काय द्यावा डब्याला, त्याच्यामुळं मी थोडेसे गिलके लावले, थोडेसे दोडके लावले, थोड्या भेंड्या आहे, थोड्या गोराणे, थोडा तांदूळका पण लावलेला आहे. छोट्याशाच जागेत एवढा भाजीपाला लावला आहे. डब्यांचं काम, पुरींच्या डब्यांचं काम होऊन जातं आहे. त्यानंतर इथं साईडला गाईंना गवत पण लावले. त्यानंतर हा आमचा बाग, इकडं आमचे सर्व बागच आहे. चला मग आता स्वयंपाकाचा देखील टाईम झाला आहे. आता मला स्वयंपाकाची पण तयारी करायची, नंतर दूध पण काढावं लागतं. चला तर मग माझा व्हिडिओ पूर्ण बघतच राहा तुम्ही. मी पहिल्यांदाच आज व्हिडिओ बनवतीये. मुलींचं खूप चाललं होतं, मम्मी तू पण व्हिडिओ बनव, तू पण व्हिडिओ बनव. पण मग म्हटलं मला बोलताच येत नाही, म्हणून मुली म्हणत्या का जसं येईल तसं बोल तू. मग मी आज मुलींनी म्हटल्यामुळं आज पहिल्यांदाच व्हिडिओ बनवते. माझी मुलगी परी, छोटी मुलगी, तीच बनवते व्हिडिओ, पण आज मला पण त्यांनी व्हिडिओ बनवायला लावला.
तर माझं साधं भोळं बोलणं तुम्ही समजून घ्या. तर आज आम्ही मसाले भात बनवणार होतो, त्यासाठी कांदा, बटाटे, मिरच्या असे चिरून घेत होते मी. त्यानंतर मी फोडणी देऊन तांदूळ धुवून कुकरमध्ये टाकून गॅसवरती ठेवून दिला शिजण्यासाठी.
त्यानंतर मी दूध काढण्यासाठी पण गेले होते. आम्ही दोघं पण दूध काढत होतो. दूध काढेपर्यंत मसाले भात तयार झाला होता. मसाले भात हा सर्वांना आम्हाला खूप आवडतो आणि आम्हाला मसाले भात बनवल्यानंतर त्यासोबत मसाले पापड बी खूप आवडतो, त्यामुळे मी पापड पण तळून घेतले. त्यानंतर मी पापडांवरती कांदा, शेव, चीज, चाट मसाला आणि थोडी मिरची पण टाकून घेतली होती. तरी पण तांबाटे आणि कोथिंबीर ही पण नव्हती, पण मसाले भातासोबत आम्हाला मसाले पापड आवडतो, त्यामुळे साधाच केला. तर मी या ठिकाणी असे 3 असे मसाले पापड तयार करून घेतले होते. तर ह्या दोघांना मसाला पापड खूप आवडतो. त्या पापडावरती पिझ्झासारखंच सगळं टाकलेलं असतं, त्यामुळे श्री त्याला पिझ्झा पापडच म्हणतो. श्रीच्या पप्पांचं, बाबांचं, परीचं जेवण झालं होतं. तर आम्ही दोघेच अंजून मीच राहिले होते जेवण करायचे, तर आम्ही दोघींनी पण जेवण करून घेतलं होतं. तर सर्व भांडे आधीच मी जेवणाच्या आधीच घासून घेतले होते, फक्त किचन ओटा साफ करायचा राहिला होता आणि आमचे दोघींचे ताटं धुवायचे बाकी होते, घासून घेतले. नंतर मी गॅस पुसून किचन ओटा साफ करून घेतला. त्यानंतर माझे सर्व कामं आवरले होते. असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा.